एक ब्रेकिंग बातमी आपल्यासमोर येते, अत्यंत धक्कादायक अशी ही ब्रेकिंग बातमी आणि शर्मेनं मान खाली जावी अशी ही बातमी आपल्यासमोर येते. ती बारामतीतनं. बारामती तालुक्यामध्ये दंडावाडी येथे धक्कादायक घटना घडलेली आहे. एका सत्तर वर्षीय वृद्धेवर नराधमानं पाशवी बलात्कार केला आहे. वडगाव पोलीस ठाण्यामध्ये नराधमाच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला पोलिसांनी अटकही केलेली आहे. आपण बघतोय अत्यंत ज्याला शब्द आपल्या आपल्याकडे शब्द नसावेत अशी ही खरं तर दुर्दैवी घटना आहे. लाज वाटावी, शर्मेनं मान खाली घालाय घा-, घातली जावी अशी ही घटना. एका सत्तर वर्षीय वृद्धेवर बलात्कार, अ, केल्याची घटना ही, अ, द-, दंडावाडी इथनं आपल्यासमोर येते आहे. आपले रिपोर्टर मच्छिंद्र टिंगरे आत्ता आपल्याबरोबर आहेत. मच्छिंद्र, अत्यंत वाईट, श-, आपण ज्याला म्हणू संताप येईल, चीड येईल अशी खरं तर ही घटना आहे. काय तपशील सांगशील याचा?
सुहास, अगदी अतिशय चीड येणारी अशी घटना आहे, संतापजनक घटना आहे. कारण एखाद्या सत्तर वर्षीय महिलेवरती, जी आपली नात्याने कोणीतरी आजी असू शकते, अशा एका महिलेवरती पाशवी बलात्कार झालेला आहे. बारामती तालुक्यातलं दंडवाडी नावाचं जे गाव आहे, या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह जो असतो, ज्याला पारायण सोहळा म्हणतात, या पारायण सोहळ्याचं आयोजन केलेलं होतं आणि त्याचा जो शेवटचा दिवस असतो आणि शेवटच्या दिवशी गावामध्ये पालखीची मिरवणूक असते आणि या घरातली सगळी माणसं पालखीच्या मिरवणुकीसाठी घरातून बाहेर गेलेली असताना शेजारच्याच काराटी नावच्या गावातील, बारामती तालुक्यातलं काराटी गाव आहे, त्या गावातील एक नराधम त्या कार्यक्रमासाठी आला होता. मात्र त्या आजीला एकटं पाहिलं आणि त्या आजीवरती पाशवी अशा प्रकारचा त्या घरामध्ये बलात्कार केलेला आहे. अतिशय संतापजनक अशी घटना आहे. काल संध्याकाळी सहाच्या सुमारास हा पालखी सोहळा निघाला होता त्या गावातून. त्याच्यामुळं गावातले सगळे नागरिक आणि ज्या घरामध्ये, ज्या कुटुंबात ही घटना घडली त्या घरातील सगळी माणसं त्या पालखीमध्ये रंगलेली होती. असं झालेलं असताना त्या त्या आजीला एकटं पाहून या संधीचा गैरफायदा घेत या नराधमानं या आजीवरती बलात्कार केलेला आहे. त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशन जे आहे त्या पोलीस स्टेशननं या आरोपीला अटक देखील केलेली आहे. मात्र अशा घटनेमुळं निश्चितपणे आपण म्हटलं तसं की मान शर्मेने खाली जात जात आहे आणि संपूर्ण बारामती तालुक्यामध्ये या घटनेचा तीव्र शब्दामध्ये देखील संताप व्यक्त केला जात आहे.
अगदी बरोबर आहे मच्छिंद्र, की तीव्र शब्दामध्ये संताप व्यक्त केला जातोय. खरं तर अशी घटना बघितल्यानंतर आपण कुठे चाललो आहोत, हा सगळा समाज कुठे चाललाय, काय चाललाय याची कुठेही आपल्याला, अ, आपल्या सगळ्या संवेदना बोथट करून टाकणाऱ्या या सगळ्या घटना आपल्या आपण बघतो आहोत. अत्यंत दुर्दैवी अशी ही बारामतीतली घटना आपण आत्ता बघितली. इथे आपण एक छोटासा ब्रेक घेतोय. पाहत राहा maharashtra one.